हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बऱ्याच दिवसांनी आपला व्हिडिओ येतोय. आता मी माझं सगळं घरातलं आवरून सगळं सगळं झालं आहे माझं ऑलमोस्ट. धुणं, भांडी, स्वयंपाक सगळं झाले. आता आली आहे मी दुकानात. मिस्टर आणि बाळ गेले बाहेर. पाऊस येतोय म्हणून ते दोघे थांबलेत तिथं. अर्ध्या वाटत आल्यानंतर मला पाऊस लागला. मी तसंच थांबत एका ठिकाणी. परत मग लई आभाळ एकसारखं झालंय म्हणताना मग तसेच आले पुढं. इथं येऊन बघते तर दोघेही नाही. फोन करून बघितला तर ते तिकडं गेले. तर येते पाऊस जरा खाली झाल्यानंतर. तर इथे बघा, सगळं पाणीच पाणी झालेलं आहे. सगळ्या रस्त्याने असं पाणी वाहतं. भरपूर मोठा असा पाऊस आला. हे बघा, पाणी किती वाहते. चप्पल घाल, ती पण घाल चप्पल. नीट घाल. बसली का नीट? नीट घाल. नीट नाही बसली. हां, घाल नीट. सरकव पाय पुढं, पाय सरकव पुढं. शाळेला जातो? शाळेला जाणार तू? चला, चल चल, लवकर लवकर, चल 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 या. लहान मुलांचं कसं असतं ना की आपली गोष्ट कितीही चांगली असून कितीही भारीतली असो, तरी पण दुसऱ्याचीच आपल्याला छान वाटते. तर इथे बघा, त्यानं त्याची पाटी दुसऱ्याला दिली आणि दुसऱ्याची पाटी स्वतः घेऊन त्याच्यावर लिहित बसला. चप्पल काढून ठेव तिथं. काढली का? हां, काढा. ये ये इकडं. चला, ये इकडं. तर आता मी त्याला घेऊन आले शाळेतून आता घरी. आणि ना आता आमचं इथं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. त्याचं पण जेवण झालं. शाळेतून आलो त्याला घेऊन. त्याच्यासोबत मला पण बसावं लागतं. तो एकटा काय बसत नाही अजून, लहानच आहे अजून. उद्याच्याला 1.5 वर्ष पूर्ण होतं आहे त्याला. तर बसतो थोडा वेळ, अर्धा एक तास, अर्धा भर तास बसतो, पण मी बसावं लागते. त्यानंतर आता झोपेला आला होता. त्यानंतर आले घरी, त्याला झोपवला. तो काय झोपला नाही जास्त वेळ, उठला लगेच. त्याला पण खाऊ घातलं, मी पण जेवले. हो, मामीनं काय दिले रे? मामीनं गिफ्ट दिले आपल्याला. मेघांशला काय दिले? काय? इकडे इथं बस. खेळणार तू? खेळणार? कसं खेळायचं? वाऊ. काय आहे ते? भाऊ आहे? भाऊ नाही, भाऊ नाही, भाऊ नाही. हा? कुठं आहे भाऊ? भाऊ कुठं आहे? तिथं आहे. मामीनं आम्हाला हे गिफ्ट दिले भाच्यासाठी. बरेच दिवस झालं देऊन, पण अनबॉक्सिंग करायचं काय झालं नाही. म्हणलं आज काढूया. तर हे बघा, हे असं आहे.
छान आहे ना मेधांश? धर. बॉल आहेत, बॉल बॉल. ही काय बाऊ आहे, बाऊ आहे. अगं इथनं इथनं टाकायचे असे बॉल. अगं असे टाकायचे, अगं इथनं टाकायचे असे बॉल. आला बॉल, टाक बॉल. बाऊ नाही ते, बाऊ नाही. इथं टाक बॉल, टाक. अगं इथं बॉल टाक, असा असा टाक की. मला दे एक, एक दे बॉल, एक दे की मला, एक दे. अगं अगं असं टाकायचं. मैदान इकडं बघ. ए बाऊ नाही, अगं इथं बघ. अच्छा अच्छा, खाली कसे येते बॉल. पल्ला खाली, पल्ला पल्ला पल्ला. आला आला आला. तू टाक, तू टाक, इथं टाक, इथं टाक की. टाक बॉल, इथं टाक, इथं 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 टाक, टाक की. भीतोय तो, त्याला भीती वाटते. बाऊ नाही बाळा, बाऊ नाही, ते खेळणं आहे. टाक बॉल, यात टाक बॉल. बाऊ कुठं आहे? बाऊ कुठं आहे? कुठं आहे? कुठं आहे बॉल? बाऊ कुठं आहे? बाऊ, बॉल कुठं आहे? बॉल तिथं बॉल आहे वे. किती बॉल आहेत? दोन दोन आहेत. होय, दोन दोन आहेत बॉल. दोन दोन. बाऊ कुठं आहे? भाऊ, याला भाऊ म्हणतोय बघा तो. भाऊ. फायनल आम्ही लागलो खेळायला. बाऊ बाऊ करत का होईना, पण शेवटी लागला खेळायला. तर इथे ना मला आता देवाचं आसन शिवायचं होतं. ऑर्डरचं आसन आहे, त्यांना कॉम्बोमध्ये 2 सेट पाहिजे होते. पहिलं आसन माझं शिवून रेडी झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. 18 बाय 22 रेडी तयार झालेलं आहे. तर याचं तुम्ही बघा प्रॉपर फिनिशिंग आहे आणि स्वस्तिक आणि कलर्सची लेस आहे. जर याच्यामध्ये तर तुम्हाला कोणाला जर अशा पद्धतीचं आसन जर शिवून हवं असेल तर मोबाईल नंबर देते, त्याच्यावरती मला मेसेज करा. ही माझी पहिलीच ऑर्डर आहे आणि त्यांना मी याचा रेट 250 रुपये दोन्हीचे मिळून सांगितलेत. तर मी व्यवस्थित रेट सांगितलेत का की कमी सांगितलेत की जास्त सांगितलेत हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. 18 बाय 22चं असं नाही आहे.
एक आसन शिवून रेडी झालेलं आहे. आता मी इथं दुसरं शिवायला घेतलेलं आहे. बाळ खेळतंय तोपर्यंत किती होता होईल तेवढं शिवायचं. तो लागला दमवाय की हे सोडून द्यायचं, त्याचं बघायचं. असंही माझं काही रुटीन असतं. आता इथे मी त्याला झोपवलं आहे. मी उठले थोडा वेळ त्याच्यासोबत झोपून, मग म्हणलं आता झोपला तोपर्यंत चहा करून प्यावा. चहा करायला ठेवला आहे मी. मस्त असं आल्याचा चहा ठेवला आहे. माझं कसं आहे ना, आल्याचा चहा आणि खारी म्हणजे माझ्यासाठी स्वर्ग सुख आहे. मला खारी प्रचंड म्हणजे प्रचंड आवडते. काय सांगू, माझी इतकी खारी फेवरेट आहे ना की लईच मला खारी आवडते. काही नसलं तरी चालेल, पण खारी मला लागतेच लागते. बघा आता 5 वाजून 10 मिनटं झालेत. बाळ झोपले तोपर्यंत मी चहा घेतला आणि तो उठल्यानंतर काहीच करून देणार नाही. आणि आता पावसाचं वातावरण पण झालं आहे, आबाळ आले भरून चांगलं सगळं. आता कपडे काढून घेते, कपड्यांच्या घड्या घालते. तो झोपला तोपर्यंत जेवढं होईल तेवढं करून घेते. आत काय करत बसले तर जरा आवाज आला की लगेच उठतो, त्यामुळे आता बाहेरचंच कपडे वगैरे काढून घेते, झाडून घेते बाहेरचं, मग नंतर भेटते. बघा रडतच उठलाय. तर गुड इव्हनिंग, आम्ही आता उठलेलो आहे. रडतच आमची मॉर्निंग इव्हनिंग होते. कधीच आम्ही हसत हसत उठत नाही, कायम रडतच उठते आम्ही. हाय कर, हाय कर, हाय. पण ना याचे कानच सारखे खाजवतात. कधी पण बघा तो कानातच हात घालतोय सारखं. कान इतके खाजवतात त्याचे की मापच नाही. काय झाले काय माहिती, रोज तेच. किती वेळा तर तेल घातलं, ड्रॉप घातले तरी पण कमी येत. आता 5-10 मिनटं तर आमची गाडी काय लाईनवर येत नाही लवकर, मम्माला काही सोडत नाही. तर 5-10 मिनटं असंच घेऊन फिरायचं. थोडा वेळ मूड रिलॅक्स झाला की मग बाकीचं सगळं. पप्पांचं काढतो, तुझं काढ की. हां काढ, वड वड वड. बरं ही वड, हे वड, हे वड की टी शर्ट, टी शर्ट वड. हां ते वड ओढ. आ दुसरं काढ अजून, अजून ते दे माझ्या हातात, दुसरं दे. असं काहीतरी करून आमचा मूड जागेवर आणावा लागते.
संध्याकाळच्या वेळेस नाही तर दिवाबत्तीची वेळ झाली होती. संध्याकाळचे 7 वाजले होते आणि देवापाशी दिवा अगरबत्ती लावायची होती. तर मी एकटी केलेलं ना त्याला आवडत नाही कधीच. आवडत नाही म्हणण्यापेक्षा त्याला आवड आहे त्याच्यामध्ये. तर त्याचा हात धरून अगरबत्ती लावणं, दिवा लावणं हे त्याला आवडतं. त्यामुळे त्याला पुढे घेऊन त्याच्यासोबतच मी दिवाबत्ती करते कधीही. आता इथे दिवा अगरबत्ती झाल्यानंतर तो हातात अगरबत्ती आणि घंटी घेऊन बाहेर चालला तुळशीला अगरबत्ती लावण्यासाठी.
जय बाप्पा कर, वाजव घंटी, अगरबत्ती फिरव, अगरबत्ती फिरव, फिरवते गोल गोल फिरव.
आता मी इथे तुळशीला अगरबत्ती लावलेली आहे.
आत लावायची, आत. कुठं लावायची? हां आत.
बस इथं, इथं बस. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला विष्णूपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. ओम शांती शांती शांती. हे तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. भेटूया आता पुन्हा उद्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.